नमस्कार, Shree Swami Samarth. मी हर्षदा पाटील स्वागत करते आपल्या चॅनलवर. कोणी कितीही मागू द्या, पण 2-3 गोष्टी अशा आहेत त्या कोणाला द्यायच्या नाही आहेत. किती पण जवळचं असलं तरी नाही द्यायचं. माता लक्ष्मी ही आपली साथ सोडून निघून जाते. आपल्या घरातील दारिद्र्य येते, सुख समृद्धी शांती घरातून निघून जातात. या सगळ्या गोष्टींचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. घरात वादावाद होतात, कलेश होतो, नेहमी घरात पाठोपाठ हे चालूच राहतं. म्हणून चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून निघून जातात. तर Shree Swami Samarth तुमच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे तुम्ही सुखी व आनंदी असाल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस अगदी आनंदाचा जावे अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. आपल्या घरातील इतर वस्तू आपण सहज देतो, पण त्या वस्तू आपण शेअर केल्याने कोणाला दिल्या त्याचा परिणाम आपल्यावर वाईट होत असतो. हो, तुम्ही म्हणाल की असं थोडीच असतं, कोणाला मदत केली तर असं होणार आहे का? पण आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या प्रत्येक वस्तूची अशी एक एनर्जी असते. मायनस पॉझिटिव्ह म्हणा किंवा नकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा अशी असते. आपल्या जीवनामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर पैसा, संपत्ती, ऐश्वर, सगळं धन दौलत आपल्याला हवं असेल तर आपल्याला स्वतःच्याच अवतीभोवती काही पॉझिटिव्ह एनर्जी असण्याचा ज्या काही गोष्टी असतात त्या आपण दुसऱ्यांना सोबत शेअर केल्याने त्याचा वाईट परिणाम आपल्यावरच व्हायला लागतो. आपल्या आजूबाजूला हा सकारात्मक ऊर्जा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपण किती पण सेवा केली देवांना, देवभक्ती केली, देवदेव केलं तरीही त्याचा काही उपयोग होत नाही.
ज्या ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते देणं टाळलं गेलं पाहिजे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात महत्त्वाची घड्याळ, वेळ आणि नशीब हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्याला आयुष्यात एक एक दिवस जो आहे तो कमी होत असतो असं म्हणतात. Time is money. त्यामुळे बघा, या जगात नाही तर संपूर्ण ब्रह्मांडात महत्त्वाची गोष्ट आहे ती वेळ आहे. त्यामुळे आपले घड्याळ कोणालाच द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उधारी कर्ज कोणाकडून घेऊ नका आणि कोणाला पण देऊ नका. कारण बघा, साध्या साध्या गोष्ट आहेत बघा, व्यवहार करायचा म्हटलं की उधारी येते, पण ती उधारी जी आहे ती कशी असली पाहिजे की तुम्ही बिझनेस करता आहे ती एखादी गोष्ट वेगळी आहे. बिझनेसमध्ये आपण आपला पैसाही टाकतो आणि नसल्यावर आपण उधारीही करतो, नंतर परतफेडही करतो, ती गोष्ट वेगळी. पण कोणाला 10,000 आणि 20,000 असे पैसे मागू नका. कारण बघा, पैसे ही लक्ष्मी असते आणि आज आपण सगळे पैशांच्या मागे धावतोय, ती लक्ष्मी ही कमवण्यासाठी आपण धावतोय. उधारी आणि कर्ज या गोष्टींमध्ये फरक आहे. तुम्हाला तुम्ही कर्ज घेतलं बँकेकडून ती गोष्ट ठीक आहे, त्याला कर्ज म्हणले जात नाही, कारण आपण वेळोवेळी टायमोटायमी आपलं कर्ज फेडत असतो. म्हणून कोणाकडून पैसेही घेऊ नका आणि कोणाला देऊ पण नका. उधारी घेतल्यामुळे लक्ष्मी निघून जाते आणि या लक्ष्मीचा वास होतो आपल्या घरामध्ये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपले स्वतःचे कपडे आणि आपलं स्वतःचं अंथरूण. आपले कपडे जे असतात ना ते आपण कोणालाही यूज केल्यानंतर दान करत असतो. बघा, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि जे आपलं अंथरूण असतं ना ते आपल्या घरी पाहुणे आले किंवा कोणीही आलं आपण त्यांना देत असतो. तसं नाही करायचं. आपला अंथरूण आपलंच ठेवायचं आणि पाहुण्यांसाठी सेपरेट ठेवायचं. म्हणजे पाहुणे आल्यावर त्यांना तुम्ही जे काही असेल तुमच्या घरात ब्लँकेट म्हणा, गादी म्हणा, गोधडी म्हणा, त्यांच्यासाठी सेपरेट ठेवायचं आणि पाहुण्यांसाठी पाहुण्यांनाच द्यायचं. आणि आपले कपडे ते कधीही दान देताना दान करा तुम्ही, मी नाही नाही म्हणते. दान करताना स्वच्छ धुवून दान करावे, कारण आपल्या कपड्यांमध्ये आपली पॉझिटिव्ह एनर्जी पण असते आणि निगेटिव्ह एनर्जी पण असते. चौथी गोष्ट म्हणजे दूध, दही, ताक आणि संध्याकाळच्या वेळी दूध, दही, ताक आणि तेल, मीठ ह्या वस्तू कधी कोणाला मागायला जाऊ नका आणि कोणाला देऊ पण नका. दुधाचे पदार्थ बघा लक्ष्मी स्वरूप मानले जातात आणि कधी पण संध्याकाळच्या वेळी दूध, दही, ताक, तेल, मीठ कोणाला देऊ नका किंवा तुम्हीही आणू नका. याच्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आपल्या घरात. मोठ्यात मोठी भांडणं व्हायला लागतात, कटकटी व्हायला लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, या काही गोष्टी आहेत जास्तीत जास्त टाळावे. या कारणाने लक्ष्मी आपल्या घराबाहेर निघून जाते आणि निगेटिव्ह वाईब्स आपल्या घरात येतात. सतत कटकटी, भांडणं हे सुरू असतं. पाचवी गोष्ट म्हणजे आपले सौभाग्याचे दागिने, मंगळसूत्र, सिंदूर, जोडवे, बांगड्या हे कोणाशी शेअर कधीच करायचं नाही. या वस्तू आपल्याला सौभाग्याशी त्या संबंधित असतात.
दिल्याने सतत वादावाद होतात आणि पती पत्नींमध्ये दुरावा निर्माण होतो. आणि सहावी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. आपला झाडू कोणाला देऊ नये आणि कोणाचा झाडू घेऊ नये. तुम्ही मंदिरात दान करतात तेही गुप्तदान करायचं असतं. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात, यांचा आपल्या दैनंदिन जीवनात परिणाम होत असतो, त्यामुळे तुम्ही काळजी घेतली पाहिजे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मस्त राहा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. भेटूया अशाच नवनवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Shree Swami Samarth.